नमस्कार, My PCMC आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. होय मी रिंगणात या कार्यक्रमाअंतर्गत आज आपण प्रभाग 15 या ठिकाणाहून इच्छुक असलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार सौ स्वाती दानवले आणि त्यांचे पती बाळासाहेब दानवले, जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून या निवडणुकीमध्ये उतरतायत. आता निवडणुकीची रणधुमाळी तर सुरू झालेली आहे. Pimpri Chinchwad च्या निवडणुकीमध्ये बिगुल वाढलंय आणि नवनिर्माण सेनेचं हे इंजिन आता या निवडणुकीच्या धुमाळीत धावणार का, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. खरं म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण पक्षामध्ये राजसाहेब ठाकरेंचं व्यक्तिमत्व, मराठी भाषेविषयी त्यांना असलेला लळा आणि त्याचबरोबर मराठी माणसांचे प्रश्न घेऊन एक महाराष्ट्राच्या या भूमीवर धडाडीनं काम करणारं नेतृत्व म्हणून राजसाहेबांकडे पाहिलं जातं आणि त्याच पक्षाचं नेतृत्व आणि उमेदवारी घेऊन आपण या रणधुमाळीमध्ये उतरला आहात. स्वातीताई आणि बाळासाहेब दानवले, तुमचं मनपूर्वक या स्टुडिओमध्ये स्वागत. आता प्रभाग 15 हा जो आहे हा प्राधिकरण आकुर्डी हा प्रभाग आहे, मुख्यतः विकसित प्रभाग आहे असं समजलं जातं. तर या प्रभागामध्ये मला वाटतं ताईंची काही राजकीय पार्श्वभूमिका, आपल्या राजकीय प्रवासाविषयी काय सांगाल? कसे आले आपण याच्यामध्ये? अचानक आपल्याला का वाटलं की उमेदवारी घेऊन आपण रिंगणात उतरावं?
नमस्कार, मी बाळा दानवले. आम्हाला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे. आम्ही आपल्यातीलच एक सर्वसामान्य परिवारातील आहोत. मीही मध्यम परिवारातला आहात. सुरुवातीला 2006ला राजसाहेबांनी मनसे स्थापन केली. एक प्रखर हिंदुत्ववादी विचार आणि मराठी माणसांचा कैवारी हे विचार साहेबांचे आम्हाला आवडले. त्याच्यामुळं आम्ही ते प्रेरित होऊन राजसाहेबांबरोबर आम्ही विद्यार्थी सेनेपासून काम करत आलो. गेले 5-6 वर्षे आम्ही विद्यार्थी सेनेत काम केलं. 2012च्या निवडणुकीनंतर आम्ही वरिष्ठ बॉडीवर काम करत आलो. म्हणजे निवडणूक हा आमचा विषयच नव्हता. आम्ही जनरली मराठी माणूस, हिंदुत्ववादी या विचारांवरती काम करत करत कालांतराने आपल्या या प्रभागामध्ये मनसेचं कोणीतरी पाहिजे, कारण येणारे प्रश्न लोक आम्हाला येऊन विचारत होते, बाबा आपल्या भागामध्ये डेव्हलपमेंटचे विषय असेल किंवा अनेक अडचणी असेल तर त्यांना सभागृहात मांडण्यासाठी आपला एक मनसेचा प्रतिनिधी पाहिजे. त्या पार्श्वभूमीवरती मग आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये तयारी करून आणि निवडणुकीची अनुषंगाने या तयारी करून यावर्षी मिसेसला निवडणुकीमध्ये आम्ही उभं करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
स्वातीताई, त्यांनी सांगितलं की मराठी माणसाचे प्रश्न, सर्वसामान्य माणसाचे प्रश्न आणि कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना आपण या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरत आहात. तर या आपल्या प्रभागामध्ये तुम्हाला काय वाटतं की सर्वसामान्य माणसाचे कोणते ज्वलंत प्रश्न आहेत या विभागामध्ये?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्राधिकरणमध्ये जे पालिकेचे जे भूखंड आरक्षित आहेत ते भूखंड अजूनही तसेच आहेत. थोडक्यात घ्यायचं म्हणलं तरी आपलं ह्याचा दवाखान्यासाठी जो भूखंड आरक्षित आहे तिथं दवाखाना झालेला नाही आहे. तसेच आणखीन सांस्कृतिक भुवन, आपलं सावरकर भवन आहे, तिथं महापालिकेचं भूखंड आहे आरक्षित, पण तिथंही सांस्कृतिक भवन झालं. जर हे सांस्कृतिक भुवन झालं तर जे मिडल क्लास फॅमिलीमधले आहेत किंवा जे आहेत ते त्या ठिकाणी कार्यक्रम करू शकतील कमी ह्याच्यामध्ये, तर ते सुद्धा आपल्या इथं झालेलं नाही. तसंच पार्किंगचा एक मुद्दा आहेच आपल्या इथं. पार्किंगसाठी पण जागा आहे आरक्षित, पण त्या ठिकाणी पण पार्किंगची काही सोय झालेली नाही आहे. हे असे बरेचसे आणखीन काही मुद्दे आहेत की जे प्रलंबित राहिलेले आहेत.
अच्छा, म्हणजे ह्या प्रलंबित मुद्द्यांना न्याय देण्यासाठी मुख्यतः तुम्ही या निवडणुकीत रिंगणात. आता तुम्ही मगाशी सांगितलं प्राधिकरणाचा खरंच विषय आहे आणि आत्ता आपण पाहिलं प्राधिकरणाच्या ठिकाणी सगळीकडे तर रस्त्यावर आता फुटपाथचं काम चालू आहे आणि जो रस्ता आहे मला वाटतं तो निम्म्यापेक्षा कमी झाला आहे. त्याला हरित सेतू असं त्यांनी नाव दिलंय. काय वाटतं तुम्हाला या प्रकल्पाविषयी? तुम्ही काय पार्किंगचा मुद्दा म्हणताय, आता रस्त्याची लांबी तर ते कमी करतायत.
सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे हा 133 कोटींचा प्रकल्प आहे दादा. 2.5 वर्षाचा प्रकल्प हे प्राधिकरणमधले जवळपास 33 रस्ते छोटे करणार आहेत. सगळ्यात प्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सर्व पक्षीयांच्या वतीने आम्ही एकत्र बैठक बोलवली होती या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी. आमचा डेव्हलपमेंटला विरोध नाही आहे, पण डेव्हलपमेंट करत असताना तुम्ही मुळात जो रस्ता छोटा करताय, प्राधिकरण आता मोठं होतं आहे, अनेक बिल्डिंगा बंगलो पडून मोठ्या मोठ्या सोसायटी उभ्या राहणार आहेत. भविष्यामध्ये इथं गाड्यांची संख्या वाढणार आहे, लोकांना रस्त्याची कमतरता जाणवणार आहे. पण मुद्दा आमचा असा होता की जो फुटपाथ मूळ आहे तेवढाच ठेवा आणि रस्ते व्यवस्थित करा. तर इथं प्रत्येकाने आपले खिसे भरण्यासाठी ह्या प्रोजेक्टला पाठिंबा दिलेला आहे. आम्ही तुम्हाला ह्या ठिकाणी आज निवडणुकाच्या माध्यमातून आश्वस्त करतो की आमचं उमेदवार मनसेचा त्या प्रभागामध्ये निवडून जर आला तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही हरित सेतू हा प्रकल्प प्राधिकरणमधून हटवणार आणि पूर्ववत जे रस्ते आहेत मोठे ते नागरिकांसाठी खुले करून देणार. कारण नागरिकांना आता इथे रस्त्यावरती चालण्याजोगं रस्ते राहिलेले नाही आहेत, वाहनं लावायला जागा राहिलेली नाही आहे आणि मुळात यांनी वाहनतळसाठी जी जागा आरक्षित आहे ते वाहनतळही यांनी डेव्हलप केलेलं नाही आहे.
म्हणजे प्राधिकरण म्हटलं की लोकांच्या मनात अशी कल्पना आहे की हे चंदीगडच्या धर्तीवर एकदम सुसज्ज, well planned, well development city केली आहे. पण या सिटीमध्ये तुम्ही पाहिलं तर भटक्या कुत्र्यांची संख्या असंख्य आहे आणि हा इथला प्रश्न म्हणजे ना भूमिपुत्राने सोडवलाय ना कोणी सोडवलाय, पण या कुत्र्यांचा जो प्रश्न आहे या प्राधिकरणात, त्याबाबत तुम्हाला काय वाटतं?
सर्वात प्रथम आम्ही कुत्र्यांच्या संदर्भात पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी यांना पत्र दिलेलं आहे. आपल्या प्राधिकरणमध्ये म्हणा किंवा महानगरपालिकेच्या वतीने अनेक ठिकाणं भूखंड आरक्षित आहेत. आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे की बाबा जसं आपण जनावरांसाठी पांजरपोळ केलेलं आहे भोसरीला, त्याच धर्तीवरती आपल्या म्हणजे Pimpri Chinchwad मध्ये एक ठिकाणी जागा करून जे भटके कुत्रे आहेत ते त्या ठिकाणी त्यांना बंदिस्त करून त्यांची सोय करावी. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे या आत्ताच्या सत्ताधाऱ्यांनी नसबंदीमध्येच घोटाळा केलेला आहे, नाही तर एवढी कुत्री वाढलीच नसती हो. नसबंदी किती केली, काय केली, आम्ही माहिती अधिकारामध्ये पत्र दिली, बाबा तुम्ही एवढा करोडो लाखोचा निधी घालवताय नसबंदीसाठी. पहिली गोष्ट म्हणजे नसबंदी किती केली आणि काय केलं यांच्याकडे रेकॉर्डच उपलब्ध नाही आहे. म्हणजे हा एक भ्रष्टाचारच आहे त्यांचा, आणि त्यांचंच पाप म्हणजे ही कुत्री वाढलेली आहे आणि आधी नागरिकांना त्याला त्रास होतोय. तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही निवडून आल्यानंतर प्राधिकरणमधले सगळे भटके कुत्रे एका ठिकाणी डॉग पार्क करून बंदिस्त करण्याचं नियोजन करणार आहोत.
स्वातीताई, तुमची ओळख प्राधिकरणामध्ये महिलांना एकत्र आणून आपल्या ज्या खानदेश भवनाच्या ठिकाणी दरवर्षी आपण त्या ठिकाणी एक उत्सव साजरा करता आणि ज्या गृहिणी आहेत त्या गृहिणींना एक व्यासपीठ, त्यांचे जे पदार्थ घरी बनवणारे जे असतात किंवा वेगवेगळे व्यवसाय असतात त्यांना एक जागा उपलब्ध करून देता. तर काय हा प्रकल्प काय आहे, तुमच्या मनात त्याची संकल्पना काय आहे?
ज्या महिला घरगुती उद्योग करतात, व्यवसाय करतात, त्या महिलांना एक व्यासपीठ मिळावं अशी माझी इच्छा असते. त्यामुळं मग वर्षातनं मी दोन दोन टाईम तरी असं नियोजन करते, एक्झिबिशन भरवते. दिवाळीच्या अगोदर जर एक्झिबिशन घेतलं तर जे दिवाळीचे फराळ वगैरे बनवतात, आणखीन बऱ्याचशा वस्तू असतात, त्यांच्यासाठी त्यांना व्यासपीठ मिळण्याची गरज असते. त्यासाठी ते एक्झिबिशन दरवर्षी दिवाळीच्या एक अगोदर एक उन्हाळ्यामध्ये भरवत असते नेहमी. आणि आणखीन एक त्यामध्ये अशी इच्छा आहे की आपण त्यांना कायमस्वरूपी आपल्या प्राधिकरणमध्ये कुठंतरी अशी जागा मिळवून द्यावी की त्यांना कायमस्वरूपी तिथं बिझनेस करता आला पाहिजे.
अशी कुठलीच जागा आत्ता उपलब्ध नाही.
आत्ता तरी नाही आहे, पण करूयात आपण त्यासाठी प्रयत्न. माझे तर चालूच आहेत की त्यांना खरोखर एक जागा अशी उपलब्ध करून द्यायची म्हणून प्राधिकरणमध्ये.
आता हा जो प्राधिकरणाचा प्रश्न आहे, खरं म्हणजे दुर्गा टेकडीसारखं सुंदर जागा आहे, तिथे अनेक गार्डन्स आहेत, प्राधिकरणामध्ये लोक खास आवर्जून राहण्यासाठी येतात. म्हणजे प्राधिकरण हा भाग जो आहे तो लोक असं समजतात की म्हणजे आपण रिटायर झालं की प्राधिकरणात जाऊन राहू, आणि तिथे असणारे मला वाटतं प्राधिकरणात ज्येष्ठ नागरिकांची संख्यासुद्धा भरपूर आहे. तर आपण प्राधिकरण विकासाच्या दृष्टीने, या प्रश्नाच्या दृष्टीने आपल्या मनात कोणते असे प्रश्न आहेत की तुम्हाला वाटतं की हे लोकांचे महत्त्वाचे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत?
तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या प्राधिकरणमध्ये 50 ते 60% ज्येष्ठच नागरिक राहत आहेत. तर ते ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रत्येक उद्यानामध्ये विरंगुळा केंद्र हा झालाच पाहिजे. कारण की ज्येष्ठ नागरिक म्हणले की थोडं गार्डनमध्ये येणार वगैरे, त्यांच्यासाठी ते विरंगुळा केंद्र हे प्रामुख्याने झालं पाहिजे.
आणि त्यांच्यासाठी महापालिकेच्या दवाखान्यामार्फत मोफत त्यांना औषधं वगैरे त्यांना उपलब्ध झाली पाहिजे.
दवाखान्याच्या माध्यमातून त्यांना मोफत औषधं, तुमच्याकडे लोक येतात असे मोफत औषधासाठी?
भरपूर जण आहे जे शुगर, बीपीचा वगैरे त्रास असणारे लोक आहेत, त्यांच्यासाठी मोफत हे झालं पाहिजे चालू.
पण आता तुमचा हा जो प्रभाग आहे प्राधिकरणाचा सेक्टर प्रभाग 15, ज्यामधून आपण ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात, या गेली अनेक वर्ष मला वाटतं आपला सहवासही प्राधिकरणातलाच आहे. आपला जन्मापासून देहूरोडपासून ते प्राधिकरण म्हणजे फार अंतर नाही आहे त्यामध्ये. हा प्रवास आपला सगळा या भूमीतला, या मातीतला आहे. तर काय वाटतं, या मातीतले कोणते प्रखर प्रश्न तुम्हाला जाणवतात?
प्रामुख्याने माझं जन्मच इथला निगडीतला, माझे मामाच इथले स्थानिक, शाळा कॉलेज माझी इथं ज्ञानप्रबोधिनी म्हाळसाकांतला झालेलं आहे. त्यामुळं प्राधिकरणमध्ये मी लहानाचा मोठा झालो. कोणत्या गल्लीमध्ये कोणत्या एरियामध्ये काय बेसिक अडचणी आहेत त्या मला माहिती आहेत. त्याच्यामुळं प्राधिकरणमध्ये मी अनेक वर्षापासून पाहतो आहे आणि जसे आता एक 5-6 वर्षापासून की प्राधिकरणाच्या विकासासाठी निधीच उपलब्ध झालेला नाही आहे आणि उपलब्ध होत नाही आहे. आम्ही अधिकाऱ्यांना जातो, तुम्हाला सांगतो आता ह्या 5 वर्ष 7 वर्षापूर्वीचा मागचाच विषय. आपल्या म्हणजे तुम्ही आजूबाजूला बघा, सचिन चिखल्यांचा प्रभाग आहे, प्रमोद कुटेंचा प्रभाग आहे किंवा इकडं मोरेश्वर भोंडवेचा, त्या प्रभागांमध्ये फुटपाथवरती कलर ब्लॉक बसवले जातात, पण प्राधिकरणामध्ये तेच जुने ब्लॉक काढायचे, तेच लावायचे, म्हणजे नवीन ब्लॉक बसवले जात नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक प्रभागामध्ये बघा दीपमाळ वगैरे बसवले आहे मंदिरांपुढं. आम्ही स्वतः पाठपुरावा करून 5 ते 6 मंदिरांमध्ये दीपमाळ बसवून घेतल्या. आपल्या इथं दीपमाळ बसवले जात नाही. आपल्या इथं अनेक ठिकाणी ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही जर बघितलं पावसाळ्यामध्ये तर प्राधिकरणामधून जो येणारं सगळं पाणी लोकमान्याची तिथं गुडघाभर पाणी साचतं, निगडी सिग्नलला गुडघाभर पाणी साचतं, म्हणजे ड्रेनेज लाईन जुन्या झालेल्या आहेत. आम्ही अधिकाऱ्यांक निधीच्या संदर्भात पत्र दिलं की बाबा तुम्ही प्रामुख्याने प्राधिकरणामध्ये ही डेव्हलपमेंटसाठी असे असे विषय आहेत, तर अधिकारी सांगतात की मार्च एंडिंगला आम्ही डेव्हलपमेंटच्या बाबतीत निधीसाठी पत्र ठेवतो, त्यावेळेला प्राधिकरणासाठी निधी मंजूर होतो. पण काही नगरसेवक म्हणा किंवा काही आमदार खासदार आपल्या प्रभागातला हा निधी पळून नेतात, प्राधिकरणाच्या विकासासाठी निधीच मिळत नाही. अधिकारी मग आम्हाला असं म्हणतात की निधी आणायचं काम कुणाचं आहे, आमचं अधिकाऱ्यांचं आहे का नगरसेवकांचं आहे? इथला स्थानिक नगरसेवकांनी भांडलं पाहिजे, बाबा माझ्या प्राधिकरणातल्या डेव्हलपमेंटसाठी मला निधी पाहिजे, तो निधी इथला कोणी वळू नका. नियमानुसार प्रत्येक प्रभागाला निधी हा मार्च एंडिंग नंतर आपल्याला दिलेला असतो. पण नशीब असं आहे की आपल्या प्राधिकरणामध्ये गेले 8-9 वर्षापासून निधी अक्षरशः कमी मिळणार आहे. त्याचा परिणाम प्राधिकरणामध्ये अनेक बेसिक समस्या उद्भवलेल्या आहे. 10-10, 15-15 वर्षे रस्ते झालेले नाही आहे, फुटपाथ उखडलेले आहेत, ड्रेनेज लाईनीचे प्रॉब्लेम आहेत, म्हणजे असे अनेक विषय आहेत. काही काही ठिकाणी स्ट्रीट लाईट पण बंद पडलेले आहेत. तर असे बेसिक विषय आहेत की ते प्रामुख्याने जाणवतात.
राजसाहेब ठाकरे यांनी जेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष निर्माण केला तेव्हा ते म्हणाले होते की महाराष्ट्राची ब्ल्यूप्रिंट माझ्याकडे आहे. तशी तुमच्या प्रभाग 15साठी काही तुम्ही ब्ल्यूप्रिंट बनवली आहे का की हे असं विजन माझ्याकडे आहे?
आमच्या मनसेच्या वतीने म्हणा किंवा वैयक्तिक आमच्या वतीने सगळ्यांच्या प्राधिकरण म्हणजे तुम्ही अन्य भागामध्ये बघा, अन्य भागामध्ये कशी डेव्हलपमेंट होती आणि आपल्या भागामध्ये बघा. तुम्ही 5-6 वर्षामध्ये प्राधिकरणमध्ये एखादा मोठा प्रोजेक्ट दाखवा बरं कोणता झालेला आहे. एकही प्रोजेक्ट झालेला नाही आहे. फक्त मोठ्यांले इव्हेंट्स घ्यायचे, लाखोंचे कार्यक्रम घ्यायचे, लोकांना तो कार्यक्रम दाखवायचा, पोस्टरवरतीच नगरसेवक दिसणार. ह्याच्या व्यतिरिक्त डेव्हलपमेंटच्या बाबतीत नगरसेवक कधी भेटला नाही. नगरसेवक हा त्यांना 5 वर्षांनीच एकदा भेटतो. आम्ही तसं करणार नाही. डेव्हलपमेंटच्या बाबतीत आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सेक्टर वाईज आमचं पक्षाचं कार्यालय राहणार. त्या ठिकाणच्या आता बघा प्राधिकरणामध्ये अर्ध्या भागामध्ये 24 तास पाणी आहे, अर्ध्या भागामध्ये दिवसाआड पाणी आहे. पण ज्या भागामध्ये 24 तास पाणी आहे, उदाहरणार्थ सेक्टर 24, 25 सेक्टरला आयुर्वेदिक कॉलेज परिसर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसर, त्या भागामध्ये दोनदा पाणी येतं दिवसातून, ते पण एकदम लहान, खालची जी बेसमेंटची टाकी ती पण पूर्ण भरली जात नाही हो. म्हणजे हा समतोल आपण दूर करणार की बाबा सगळ्या भागाला व्यवस्थित पाणी पुरवठा केला जाणार, बेसिक प्राधिकरणमधले रस्ते सुसज्ज राहणार, इथं कॉलेजेस भरपूर आहेत, इथं टपोरीगिरी भरपूर चालते, ती टपोरीगिरी आम्ही बंद करणार. प्राधिकरणाच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीत आमचे बाबा गार्डन असो किंवा इथल्या महिलांना रोजगाराच्या संदर्भातले काही विषय असो, तर ह्याच्यावरती आम्ही नक्कीच आमचं नियोजन केलेलं आहे आणि भविष्यकाळामध्ये आम्ही छान नियोजन करून काम करू.
त्याच्यामध्ये आणखीन CCTV कॅमेऱ्यांचं एक नियोजन आहे, कारण की बऱ्याचशा अशी ठिकाणं आहेत की त्या ठिकाणी CCTV कॅमेरे लागलेलेच नाही आहेत आणि आता त्याची खूप गरज आहे. ते एक मुद्दा आहे.
तुम्ही आत्ता सांगितलं की अगदी सर्वसामान्याच्या घरातले प्रश्न सांगितले की टाकी भरली जात नाही पाण्याची, बाहेर गेले तर चालायला रस्ते नाहीत, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र नाही किंवा रस्त्याची लांबी जी आहे, रुंदी जी आहे त्याच्यामध्ये असमतोल झाल्यामुळे पार्किंगचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. तर स्वाती दानवलेंना लोकांनी काय म्हणून नगरसेवक करावं की ज्यामुळे त्या नगरसेवक झाले की पहिलं काम ते करतील, असं कोणतं काम तुम्ही करणार?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता हे जे तुम्हाला मी सांगितलेले प्रश्न आहेत हेच सगळ्यात महत्त्वाचं. मेन रस्त्यांचं काम, जो हरित सेतू आहे तो पूर्णपणे पहिल्यांदा बंद करणार, त्यामुळं रस्ते आहे असे होणार आहेत. त्याच्यानंतर हे पाण्याचा जो प्रॉब्लेम चालू आहे तर तो एक पाण्याचा प्रॉब्लेम सगळ्यात महत्त्वाचा सुटणार आहेत, कारण की 27 सेक्टरमध्ये आणि 28 सेक्टरमध्ये दिवसाड पाणी येतं. त्या दिवसाड पाण्यामध्ये पण काही काही दिवस 2-2 दिवस पाणीसुद्धा येत नाही, त्यामुळे त्या लोकांचा खूपच पाण्याचा प्रॉब्लेम होतोय. ते एक आहे. आणि लाईटीचा पूर्ण Pimpri Chinchwad मध्ये सगळ्यात जास्त प्रॉब्लेम हा प्राधिकरणमध्ये येतोय. प्राधिकरणवासियांना खूप वेळा लाईट नसताना राहावं लागतंय. काही वेळेस 10-10 तास, 12-12 तास लाईट येत नाहीत, त्यामुळं खूप प्रॉब्लेम होतोय. त्यामुळे लाईटचे ह्याचे पण प्रॉब्लेम सोडवण्याचा खूप ह्यानी प्रयत्न करणार आहे पहिल्यांदा.
जनसामान्यांचे प्रश्न त्यांना न्यायभूमिका देण्यासाठी आज आपल्या चॅनलमध्ये PCMCच्या रणधुमाळीमध्ये, या महानगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे रिंगणामध्ये उतरलेले स्वातीताई दानवले आणि बाळा दानवले आपल्या स्टुडिओमध्ये आले. लोकांच्या वेगवेगळ्या प्रश्नांबद्दल त्यांनी मनमोकळेपणाने संवाद साधला. प्रभाग 15मधून ते निवडणूक लढवण्यासाठी आता सज्ज झालेले आहेत. त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.